नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
जगाला भारताची अर्थव्यवस्था खुले करणारे भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन. डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्वास घेण्याचा त्रास होता. त्यांना गुरुवारी रात्री उपचारादरम्यान दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. ते वयाच्या 92 वर्षाचे होते. 2004 ते 2014 असे 10 वर्ष त्यांनी भारत देशाचे पंतप्रधान म्हणून सेवा केली. जागतिक अर्थतज्ञ तसेच माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी यांच्या दुःखद निधन, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.